आप देख रहे हैं Tuljapurnama News.
नाव सचिन प्रभाकर ठोंबरे, मी बारुळ गावचा रहिवासी. माझी जमीन आहे बारुळ शिवारामध्ये, गट नंबर एक्क्याऐंशी. मी पवन जे एस डब्ल्यू कंपनीला वीस गुंठे जमीन रस्त्यासाठी भाडेपट्टीवर दिलेली आहे. मग माझी वीस गुंठे न घेता त्या लोकांनी एकतीस गुंठ्याचा वापर चालू केलेला आहे आणि एकतीस गुंठ्यामध्ये दगड माती मुरुम टाकून त्यांनी वापर चालू आहे. आणि माझ्या क्षेत्रामध्ये झाडं जवळजवळ पाच मोठे मोठे झाडं त्या लोकांनी जे सी बीनं काढलेले आहेत. आणि त्या दिवशी मी काढताना मी समोर होतो, माझ्यासमोर विचारपूस केली आणि दोन आपले एम एस सी बीचे कॉन्क्रीटचे सिमेंटचे पोल रवलेले आहेत. मी विचारपूस केली तर त्यांनी मला मारहाण सुरू केली. एकानंतर मला रॉडनं मारले, एकाच्या हातात हत्यार होते, ते मारलं मला. मी डोक्यातून माझ्या रक्त यायला मी बेशुद्ध पडलो. मला माझ्या मामाच्या मुलांना सिव्हिलला घेऊन गेलं, दा धाराशिवला घेऊन गेला. धाराशिवला एस पी ऑफिसला गेल्यानंतर तिथून त्यांनी मला धाराशिव सिव्हिलला पाठवलं. तिथं ट्रीटमेंट घेतल्या, डिस्चार्ज दिल्यानंतर तरी पण मला इथलं तुळजापूर पोलीस स्टेशनचं कोणीही आलेलं नाही जबाब घेण्यासाठी. मग परत मी एस पी ऑफिसला लेखी तक्रार दिलेली आहे आणि तक्रार देऊन परत मग मला तक्रार दिल्यानंतर इथली तुळजापूर पोलीस स्टेशनचे फुलसुंदर साहेब आहे, त्यांनी मध्यस्थी करून तुझं काय झालेलं नुकसान आहे ते भरपाई करू असे देऊन मला एक पंच्याहत्तर हजाराचा चेक दिलेला आहे त्यांनी, जो की माझ्या नुकसान भरपाईचे मला त्यात काही मोबदला नाही येतो. माझं नुकसान जवळजवळ चार पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि पंच्याहत्तर हजाराचा चेक त्यांनी माझ्या वडिलाच्या हातात दिला आहे. वडिलांनी तो चेक बँकेमध्ये टाकला असता तो चेक बाउन्स झालेला आहे. दोनदा तो चेक बाउन्स झाला आणि ह्याच्यावर आणि काही त्या लोकांवर मारलेल्या लोकांवर काही कारवाई झालेली नाही.